आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ करा, दुर्बीण लावूनही सापडता कामा नयेत, अमित शहांची गर्जना. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपा कार्यकर्त्यांनी असे लढावे की विरोधकांचा सुपडा साफ झाला पाहिजे, दुर्बीण लावूनही सापडता कामा नयेत, असे वक्तव्य केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. मुंबईत महाराष्ट्र भाजपच्या नव्या प्रदेश मुख्यालयाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडले. या कार्यक्रमातून ते बोलत होते. अमित शहा यांनी म्हटले की छत्रपती शिवाजी महाराज व पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या स्मृतींना अभिवादन करतो. सर्व भाजप कार्यकर्त्यांसाठी आज शुभ दिवस आहे. महाराष्ट्र भाजप आपल्या नव्या कार्यालयाचे भूमिपूजन करून इतिहासात एक नवीन सुरुवात करतोय. पक्षाची स्थापना झाल्यापासून छोटे मोठ्या कार्यकर्त्यांपासून मोठ्या नेत्यांना माहीत आहे की कार्यालय हे आपले मंदिर आहे. कार्यालयात कार्यकर्त्यांचे प्रशिक्षण होते. बाकीच्या पक्षांसाठी कार्यालय हे फक्त काम करण्याचे ऑफिस असेल. भाजपासाठी कार्यालय म्हणजे मंदिर आहे. आम्ही नेहमी सिद्धांताच्या आधारे नीती घडवली. भारत व भारतीय लोकांच्या हितासाठी कठोर संघर्ष केला. हे तीनही उद्देश ज्या ठिकाणी पूर्ती होते ते ठिकाण म्हणजे भाजपाचे कार्यालय आहे. मी सर्व माजी अध्यक्ष devendrafadnavis आणि सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. आता भाजप कुठल्या कुबड्यांचा आधार न घेता देखील चालते. भाजप आता स्वतःच्या बळावर उभा आहे. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर भाजप हे एक मजबूत स्वाक्षरी म्हणून दिसते आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
सामने। मित्रों, महाराष्ट्र में भी डबल इंजन सरकार हो गई है। आप सभी को उससे संतोष होगा, मगर मुझे इससे संतोष नहीं है। डबल इंजन सरकार नहीं चाहिए, ट्रिपल इंजन सरकार चाहिए। तहसील पंचायत, जिला पंचायत, म्युनिसिपालिटी और म्युनिसिपल कॉरपोरेशन मैं भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं का आह्वान करना चाहता हूं कि इतने दमखम के साथ लड़िए कि विरोधियों का सुपड़ा साफ हो जाए। दूरबीन लेकर कहीं पर वो दिखाई न पड़े, इतने प्रचंड आवेग और परिश्रम के साथ इस चुनाव को हमने लड़ना भी है और जीतना भी। देश की जनता भारतीय जनता पार्टी के स्वागत के लिए तैयार है। यही बताता है, यही महाराष्ट्र में हम दो हज़ार चौदह में चौथे नंबर की पार्टी हुआ करते थे और आज महाराष्ट्र में हम पहले नंबर की पार्टी बनकर उभरे।
Bureau report, S B N Marathi, Mumbai.